आता तुला फॅन्सने उचललेलं तुझ्या आहे बघ. याई
तरी बोल नाही काहीतरी. तुमच्या आधी काय बोलू? मी तुझी फॅन आहे बा, मला तुला आवडतोस. आवडतोस मग 500 दे मग.
बरोबर आहे. कधी आलास कधी? बघा लेट येऊन लवकर दर्शन झालं त्यांचं. पावर खपली. माऊलीच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत. किती दिसाची आस लागली आमचे डोल्यान, कधी येताव गो आई तुझे भेटीला. आई माऊलीचं दर्शन झालेलं आहे बघा. चल चल
चला या आई, चला पुढं, चला चला, थांबू नका.
चल. रोहित, काय बोलशील, कसा वाटला आई माऊलीचं दर्शन?
भरपूर आनंद वाटला, कारण का 3 ते 4 तासानंतर आम्ही आई माऊलीचं दर्शन घेतलं आहे. खूप असा चेहऱ्यावरती रोमांच आलाय.
नक्कीच बघा, असा विचार पण केला नव्हता की आई माऊलीचं दर्शन होईल.
दर्शन होईल, कारण का एवढी गर्दी असताना म्हणजे वाटतच नव्हतं पॉसिबल होत.
हा, बाहेरूनच जाण्याचा विचार केला होता, पण फायनली दर्शन झालं. आईचा स्वर्ग होता आणि यावेळी आई माऊली हा नाव आहे बघा. अतिशय सुंदर अशी कलाकारी इथे आपल्याला पाहावयास भेटते.
कंदी पेढे, मावा पेढे.
कसं वाटतंय? कसं केलं?
100ला पाव किलो आहे. कंदी पेढे 120.
काय सांगाल या आई माऊलीच्या यात्रेबद्दल, काय बोलाल दोन शब्द?
आई माऊलीची यात्रा यंदा खूप भरलेली होती. आजच पालखी सोहळा संपन्न झालेला आहे.
गर्दीबद्दल काय बोलाल? कारण की गर्दी करता मध्ये तुमचं काय धंद्याला काय
गर्दीमध्ये पूर्ण बंद होतं, पूर्ण आतमध्ये घेतलेलं होतं. 2-3 तास दुकानं सगळं बंद ठेवलं.
पूर्ण बंद होतं, आता ओपन केलात ना?
हो, आता ओपन केलं.
नाही नाही, जय श्रीराम. जय श्रीराम.
चॅनलचं नाव RR Mhatre. हा, आताच गेली पनवेल कोलीवाड्यावाला खाली उतरला. एवढं लेट का झाला? तुम्ही खाली होतात की काय? आता वरती आला म्हणजे रिलॅक्स मध्ये सर्व खाली उतरल्यानंतर तुम्ही आलात. गर्दी लागली चढताना? लागली थोडीफार गर्दी.
पालखी गेली ना खाली दोन.
कसा वाटला? एकदम भारी ना? पहिल्यांदा आलेत का अगोदर आलेलो? दरवर्षी येतात बघा.
यांगा या यांगा या यांगा या यांगा या.
यांगा यांगा यांगा. बघा, गाववाला कधी कुठं भेटेल सांगता नाही. आम्ही उतरतो आणि गाववाले चढतात. निघला तरी
गावात जवळपास 3:30 3:45 वाजता निघलो.
म्हणजे मी जॉब वगैरे करून आलो, सुट्टी वगैरे काय घ्यायची गरज नाही कधी. तर उद्या पण सेकंड आहे, तर आम्ही 4-5 पर्यंत घरी जाऊ आरामात, मजा करून मस्त येते. आई माऊलीचा
एक नंबर दर्शन होईल तुमचं आता. पूर्ण खाली आहे. चला, ओके, चला. मगाशी आपल्याला खाली भेटला होता आणि आता 9:30ला वरती आलेला आहे. Thank you भाऊ. त्याबद्दल बोलायचं झालं. अरे तूच मगाशी विचारला होतास ना काकडी, काकडी खायची काय विचार होतं? ऍक्च्युली काकडी खायची इच्छा होती, पण आता जर बघितलं ना मित्रा, इकडे बघ ना. अरे ऐक, काकडी खाली असते आम्ही, पण प्रॉब्लेम काय माहिती, आता आम्हाला जेवायला जायचं, त्यामुळे आता काकडी खाऊ शकतो.
अरे बघ ना, उपाशी मित्रमंडळ आहे तो.
उपाशी मित्र मंडळ ऑफिस मधनं आहे ना, उपाशी निघालेलं.
धन्यवाद.
नाव काय तुझं? RR Mhatre युट्यूबला. हा, ओके, चला,
हा,
सबस्क्राईब माझ्याकडून आहे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
100%. आणि व्हिडिओला अपलोड करू त्याची.
हा, मग करणार म्हणून तर त्याला सांगितलंय ना.
हा मग तेच
RR Mhatre लक्षात ठेव. चल, कल्याण कोळीवाडा, आपण जिथे राहतो तो म्हणजे कल्याण पूर्व विभाग, आणि त्यांची जी पालखी आहे, नंदी बैल आहे, शिवशंकराचा अवतार. क्लिअरिटी कमी होईल. हा, तिकडून फोकस येते ना त्याचा.
नाच नाच वरती वरती.
अचानक भयानक कसं काय येतं असं? हा,
आम्ही अचानक मित्रमंडळ काय पण करू शकतो, कधी पण.
काही करू शकतात बघा. नाचलं वाटतं तुम्हाला घातला.
परमिशन भेटली की आम्ही कुठे पण जाऊ शकतो.
जा, आई माऊलीचं दर्शन घ्या. पूर्ण खाली आहे वरती.
आपली पेनची पालखी कुठे आली?
खाली खाली सगळे खाली उतरले. अनेक रील्स मध्ये यायला बघतो. कसा वाटला?
मस्त.
अरे पण दादासला खाली अडवलं आणि तू काय करतोस वरती?
अरे बसले इथे वरती.
अरे बसलास?
हा.
मग दादूस येईल का वरती तुला वाटतंय? हा, कठीण काम आहे नाही, लय का नाही द्यायला त्याला रे. किती वेळ झाला तुला इथे थांबून?
किती?
कधी रे, कधी झाला?
एक तास झाला.
अरे एक तास झाला. मग आता मग काय आता वरती जावायचं का खाली जावायचं रिटर्न?
एक तास पण नाही, एक तास.
काय वाटतंय तुला?
एक बोलतो खालती जायचं, एक बोलतो वरती जायचं.
अरे मग अरे चल, त्यांचा नाही ऐकायचा आमचा. तुझी ती ऍडमिशनची व्हिडिओ भारी होती ऍडमिशनची.
बाई मारतान काय?
मला परेशान केलं.
हा?
अरे मला सरदार केलं बाबा.
इथं बघ, इथं बघ रुपांश.
अरे मी पकडणार.
मग तुला इंग्लिश मीडियम मध्ये शिकायचं का मराठी मीडियम मध्ये?
रुपांश
हा, हे English medium, English English A
English English.
इथं बघ, नीट बघ तू रुपांश.
for A for.
मस्त. आता
रुपांश चॅनल सबस्क्राईब करा.
आवाज येतात का नाही?
त्याला काहीतरी बोला पण तुझ्या चॅनल बद्दल.
रुपांश हे
डान्स करतो, तुझे डान्स बघितले आम्ही. इकडे बघ, इकडे बघ. हा बस बस, लय क्यूट दिसतोस. माझा पण एक काढ थांब तिच्यासोबत. माझ्या
घेरला. रुपांश एवढे फॅन्स आहेत, काय बोलशील त्यांना तू?
अरे फॅन साठी काहीतरी कर, कमेंट तरी कर.
हा हा काय कमेंट करशील? इकडे बघ,
थांब, त्याला बसू दे, बसू दे.
बस बस, तू निवांत बस पहिला.
1.5 तास तो उभाच आहे.
हा 1.5 तास उभा आहे, बोल काय बोलशील फॅन्स साठी काय बोल?
हा बस बस.
आता उभं राहिल्या.
आता उभा राहिला, फॅन्स बद्दल काय बोलशील?
काय बोलू?
काय बोल, काहीतरी बोल
काहीतरी बोल दोन शब्द.
अरे काहीतरी बोल.
ना.
मला दाखवता निशी गर्दी झाली त्याची ना.
आता तुला फॅन्सने
अरे
सॅमीला दाखवला, सॅमीला दाखवला.
उचललेलं तुझ्या आहे बघ, याही उचललेलं, त्याबद्दल काय बोलशील?
दादा कुठे आहे?
दादा भेटला दादा.
अरे दादा माझी खिशात माहिती आहे खालती. खिशात आहे.
बोल.
आमच्यासाठी काहीतरी बोल नाही काहीतरी. तुमच्या आधी काय बोलू? मी तुझी फॅन आहे बा, मला तुला आवडतोस. आवडतोस मग 500 दे मग.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
500. तुला ही ट्रेनिंग, तुला ही ट्रेनिंग कोणी दिली पैसे मागायची?
ऐक ऐक ऐक, मी तुला पैसे देणार, तू मला काय देशील?
सॅमी नानी, सॅमी नानी. निकिता.
काय नाही तो.
कुठे गेली?
असं काय मग मी फॅन असून काय फायद्याची तुझ्या? काय नाही जा मग.
ए, माझा सबस्क्रायबर 6 लाख.
बाय बाय. सबस्क्राईबर.
आपलं चॅनलचं नाव
आओ सतत.
आवडून आहेत बोलतोय तो.
तुझ्या चॅनलचं नाव काय?
आवरूच आता काय करशील? आपलं चॅनल जरा वाढव.
तुझ्या चॅनलचं नाव काय?
आपल्या चॅनलसाठी काहीतरी बोल. RR Mhatre, RR Mhatre sub channel आहे, 6 लाखात सबस्क्रायबर आहे.
काय बोलू?
सबस्क्रायबर वाढवण्यासाठी काहीतरी बोल जरा.
अरे सबस्क्राईब नाही, तसं नसतं ब्लॉग.
मग मग कसं असतं? थांब थांब राम भाई, अरे कशाला डोका खाता त्याचा.
अरे बोल ना काहीतरी.
बोला, बोल बोल.
सबस्क्राईब काही नसतं, आपला ब्लॉग चालल्यावर.
मग चालले हो बरोबर, माझा ब्लॉग चालला नाही, त्यासाठी काय करायचं आता?
अरे मात्र सबस्क्राईब करा.
1000 रुपये, 1000 रुपये.
मला हा नाचाला चान्स कमी भेटला.
नाचायला चान्स कमी भेटला.
आता कल्याणवाला पण इथं वाजवतात वरती, पण नाचायला जागा नाही तिथे.
फुल पैसा वसूल करू.
आणि आता बघा खाली चान्स आहे नाचायला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, भरपूर मजा येईल, भरपूर मजा, भरपूर
हा फुल एन्जॉय. आता तुम्हाला नंतर खाली गेल्यावर दाखवतो पनवेल कोलीवाडा, पनवेल कोलीवाडा आणि पेन कोलीवाडा याही बनवलेलं जेवण तुम्हाला पण पाहायला भेटेल.
डान्स बघायला भेटेल आमचा.
जबरदस्त. पाहू शकता बघा, आई माऊलीच्या पहिल्या पायरीजवळ पुन्हा रिटर्न आलेलो आहोत आणि पनवेल कोलीवाड्याची पालखी बघा खाली आलेली आहे घागराच्या खाली. पनवेल कोलीवाडा पालखी.
फुल धुरला, फुल धुरला. असा कधी बघितलाच नाही. फुल धुरला, फुल एन्जॉय. एकवीरा माता की. तर मंडळी बघितलं तर आतिषबाजी अशी कधी फुलवलं भविष्य काय करतो काय जबरदस्त. पैसा वसूल, फुल पैसा वसूल. सगळी गर्दी आहे ते खाली उतरलेली आहे बघा. तर मंडळी नाचून वगैरे आता खाली आलेलो आहोत आणि आता जेवणाचा बंदोबस्त सोय कुठे आहे ते बघतो, कारण की पेण कोळीवाडा आणि पनवेल कोळीवाडा इथंच कुठेतरी आसपास आहे. तर पनवेल कोळीवाड्याच्या इथं आपल्याला जेवायला जायचं आहे. बघा हा पनवेल कोळीवाड्याचा सिम्बॉल आहे, दाखवतो तुम्हाला. बघा आयो गाण्यात भेदून आहे. बघा ही आमची भाकरी. कुठल्या मार्केटला कुठल्या मार्केटला बसता?
आपले इथे
सुरमई तुम्हाला पाहावयास भेटते इथे, माकली आणि 2 चपात्या. काय बोलणार दादू, अशी डिश कधी बघितली होतीस काय?
जबरदस्त.